गारपिटीने मोडलं शेतकऱ्यांचं कंबरडं, देवळी तालुक्यात शेती पिकांचं मोठं नुकसान. वर्धा जिल्ह्याच्या देवळी तालुक्यात 10 फेब्रुवारीला संध्याकाळी झालेल्या गारपिटीने शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलंय. बोराच्या आकाराच्या पडलेल्या गारपिटीने पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. देवळी तालुक्याच्या विजय गोपाल मंडळातील सर्वच गावांसह इतर गावातही शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. हरभरा, तूर, कापूस, गहू, टरबूज पिकांसह भाजीपाला पिकांचं नुकसान या भागात झालेलं असून शेतकऱ्यांनी तात्काळ मदतीची मागणी केली आहे. एकीकडे सरकारने 1 रुपया शेतकऱ्यांचा पीक विमा काढला, नुकसानीचा मोबदला मिळणार असं सांगण्यात आलं, पण अनेक शेतकरी खरीपमध्ये झालेल्या नुकसानीच्या मोबदल्यापासून वंचित आहेत. गारपिटीने झालेल्या नुकसानीनंतरही शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनीच्या ऑनलाईन तक्रार नोंदणी पोर्टलवर तक्रार करण्याचा प्रयत्न केला, पण संकेतस्थळावरून प्रतिसाद शेतकऱ्यांना मिळत नसून तक्रारीचा OTP सुद्धा मिळत नाही. यामुळे शेतकऱ्यांनी सरकारकडे यावर लक्ष देत ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला आहे त्यांची तक्रार नोंदवावी व ज्या पीक विमा काढलेला नाही त्यांनाही तत्काळ मदत करावी अशी मागणी केली जात आहे. Bureau report, SBN Marathi, Wardha.